भारतीय जनता पार्टीचा.
ये भाऊ, ओ आमचं पण काढ रे.
अरे, लोकांना पण वाटा, लोकांना पण वाटा.
ओ, इकडे या ना.
या, या, या. या. भाऊ तिकडे, भाऊ इकडे.
नाही, मी नाही.
एक मिनिट, ते जिलेबी. माता की जय! भारतीय जनता पार्टीचा.
देवेंद्र फडणवीस, आप आगे बढ़ो!
हम तुम्हारे साथ हैं.
भारतीय जनता पार्टीचा.
भारत माता की
भारतीय जनता पार्टीचा जय! भवानी जय! शिवाजी! देवेंद्र फडणवीस आगे बढ़ो! हम तुम्हारे साथ हैं. अरे, कोण म्हणतो येणार नाही? आल्याशिवाय राहणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भारतीय जनता पार्टीचा. भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम!
2024च्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला प्रचंड यश मिळालेलं आहे आणि भारतीय जनता पार्टीला अभूतपूर्व यश मिळत 232 जागा या महायुतीच्या निवडून आलेल्या आहेत आणि त्यामध्ये 132 सीट भारतीय जनता पार्टीच्या अधिक 5 अपक्षांनी भारतीय जनता पार्टीला पाठिंबा दिला, त्यामुळे 137 जणांचा भारतीय जनता पार्टीचा गट झालेला आहे आणि या गटनेतेपदाची निवड आज करण्यात आली. यामध्ये सर्वानुमते देवेंद्र फडणवीस साहेब यांचं नाव निश्चित झालेलं आहे आणि उद्या होणाऱ्या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रिपदाच्या शपथविधीमध्ये देवेंद्र फडणवीस हेच आमचे मुख्यमंत्री होतील याचा आनंद साजरा करण्यासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी चौका चौकात मिठाई वाटून हा आनंद साजरा केलेला आहे. आज कर्जत येथे भारतीय जनता पार्टी कर्जतच्या वतीने आमचे नेते सन्माननीय सुरेश भाऊ लाड यांच्या नेतृत्वात आम्ही सर्वांनी फटाके वाजवून आणि मिठाई वाटून या ठिकाणी आनंद साजरा केलेला आहे.